मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि प्रधानमंत्री किसान मानधन योजना या दोन्ही योजनांचा एक साथ लाभ घेऊ शकतो का, तर जाणून घेऊया. बघा, किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार आर्थिक मदत दिली जाते, म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार. तसेच प्रधानमंत्री किसान मानधन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपये इतके पेन्शन मिळते. ही पेन्शन अशा लोकांना मिळते ज्यांचे वय साठ वर्षापेक्षा अधिक आहे. तर मंडळी, या योजनांचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कसे तर या योजनांमार्फत आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. तर मंडळी, या दोन्हीही योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता. तर मंडळी, अशाच नवनवीन योजनांसंबंधी अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.